पुणे बिल्डर पुत्र पोर्शे दुहेरी बळी प्रकरणाचे सगळीकडे पडसाद उमटत असतानाच ठाण्यामध्ये सुद्धा मद्यधुंद अवस्थेमध्ये वाहन चालवल्यामुळे घडलेल्या हिट अँड रन प्रकरणांमध्ये अवघ्या चार महिन्यात छत्तीस जणांचे बळी घेतल्याची धक्कादायक आकडेवारी समोर आली आहे. ठाणे वाहतूक पोलिसांनी या वर्षामध्ये आतापर्यंत हिट अँड रनचे तब्बल एकशे एकोणसाठ गुन्हे नोंदवले. यामध्ये छत्तीस जणांचा मृत्यू झाला तर एकशे सहा जण जखमी झालेले आहेत. ठाणे हा नशेखोरांचा अड्डा बनलाय असाही आरोप केला जातोय. पोलीस नेमके काय करतायत असाही गंभीर प्रश्न उपस्थित होतोय. बघूयात.
पुण्याच्या कल्याणी नगरात बिल्डर पुत्र पोर्शे दुहेरी बळी प्रकरणाचे राजकीय पडसाद उमटत आहेत. या प्रकरणात विरोधक आक्रमक झालेत. असं असताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ठाण्यात सुद्धा रॅश ड्रायव्हिंग, हिट अँड रनच्या अनेक घटना मागच्या चार महिन्यात घडल्याचं समोर आलंय. पब, हुक्का पार्लर या चंगळवादी संस्कृतीत नवी पिढी करिअरचा ध्यास घेण्याऐवजी मौजमजा आणि मस्तीत हरवत असल्याचं भयानक वास्तव या निमित्तानं समोर आलंय. ठाण्याच्या Ghodbunder road, Hiranandani Meadows and Estate, Kothari compound, Manpada Nilkanth road यासह येऊरमध्ये बेकायदा हुक्का पार्लर आणि पबची रेलचेल आहे. याविषयी भाजपचे आमदार संजय केळकर यांनी अनेकदा आवाज उठवला. विधानसभेत प्रश्नही उपस्थित केले. हुक्का पार्लर पब मुक्त ठाणे ही मोहीम राबवण्यात आली. मात्र पोलिसांचेच पब आणि हुक्का पार्लर चालकांशी लागेबांधे असल्यामुळे मोहीम अयशस्वी ठरल्याचा आरोप केळकरांनी केलाय.
ड्रग्सचा व्यापार आहे जो, आणि ड्रग्सच्या बाबतीमध्ये फार मोठा या ठाण्याला देखील घेरलेला आहे. त्याचं ॲडिक्शन सुरू झाल्यानंतर त्याचा परिणाम जो आहे तो या सगळ्या गोष्टीवर होतो, कुटुंबावर होतो, निरनिराळ्या अपघात होतात त्याच्यावर होतो. आणि म्हणून याच्या विरुद्ध देखील जन आंदोलन जे आहे ते पुढच्या काळामध्ये सुरू करायला लागेल. आम्ही सुरू करणार आहोत.
संजय गांधी राष्ट्रीय उद्यानांतर्गत येणाऱ्या येऊरमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात बेकायदा हॉटेल्सचं पेव फुटलंय. रात्री उशिरापर्यंत दारू पार्ट्या सुरू असतात. रात्री अकरा वाजेपर्यंत हॉटेल्स बंद करण्याचे शासनाचे आदेश असतानाही कुणाच्या वरद हस्ताने ती सुरू असतात? पैशापुढे जीवाचं काही मोल आहे की नाही, असा प्रश्न जितेंद्र आव्हाड यांनी उपस्थित केलाय.
अडतीस हिट अँड रनचे मृत्यू हे काय चांगलं नाही ना शहरासाठी. आपल्याला म्हणजे मृत्यू ह्याची किंमतच आपल्याला समजत नाही. म्हणजे जन्माला येणं हे किती म्हणजे नशिबाची गोष्ट आहे आणि मृत्यू हा दुर्दैवी असतो. आपल्याला आपण त्याच्यातला फरकच करणं सोडून दिलंय. मरतोय, मेला, जाऊ गेला. इतके आपण जर असंवेदनशील झालो असू तर दुर्दैव आहे.
Thane शहराच्या उच्चभ्रू भागात पब, हुक्का पार्लर यामध्ये रात्रभर मद्यधुंद तरुण तरुणींचा धिंगाणा सुरू असतो. दारूच्या नशेत या ठिकाणी अनेकदा अपघातही घडतात. हिट अँड रनच्या घटनाही अनेकदा घडल्या. पोलिसांनी दिलेली आकडेवारी त्या मानानं कमीच आहे. पोलीस आणि स्थानिक राजकीय नेत्यांचंच या पब आणि हुक्का पार्लर चालकांना पाठबळ आहे. त्यामुळे कायद्याची पायमल्ली करत सकाळपर्यंत राजरोसपणे हे सुरू असल्याचं सामाजिक कार्यकर्ते स्वप्नील महिंद्रकर यांचं म्हणणं आहे.
पोलिसांचा इथे कुठे ना कुठे यांना छुपा पाठिंबा आहे म्हणून ते चालतायत. आणि ठाण्यामध्ये खूप भयंकर घटना जी दोन हजार सतरामध्ये घडलेली, ज्याच्यामध्ये चार लोक हिट अँड रनमध्ये मेलेले, तशीच घटना काही या वर्षामध्ये नक्की घडेल आणि त्याच्यासाठी कुठे ना कुठे प्रशासनाने आत्ता जागं व्हावं, नाही तर पुण्यामध्ये घडलं ते ठाण्यामध्ये घडायला वेळ लागणार नाही आणि फुकट कोणाचा कोणाचा बळी जाईल.
ठाण्याचे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे हे अतिशय कर्तव्यदक्ष अधिकारी असल्याचं सांगत पोलिसांनी ठाण्यातले बेकायदा पब आणि हुक्का पार्लरवर कारवाई करावी अशी मागणी अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रवक्ते आनंद परांजपे यांनी केली.
गेल्या चार महिन्यामध्ये आपल्याकडनं जी माहिती मिळाली की जवळजवळ अडतीस हिट अँड रन केसेस या ठाण्यामध्ये झालेले आहेत. या अत्यंत दुर्दैवी आहेत. अडतीस निष्पाप लोकांनी आपले प्राण गमावलेत. याच्यावर कुठलाही राजकीय हस्तक्षेपाला बळी न पडता ठाण्याचे पोलीस आयुक्त माननीय आशुतोष डुंबरेजी, डी सी पी ट्रॅफिक यांनी कठोर कारवाई केली पाहिजे.
मागच्या चार महिन्यात Thane पोलिसांनी पब आणि हुक्का पार्लरवर कारवायाही केल्यात. मात्र चार महिन्यात घडलेल्या हिट अँड रनचा आकडाही मोठा आहे. एक जानेवारी ते चोवीस एप्रिल दरम्यान हिट अँड रनच्या तेवीस घटना समोर आल्या. मागच्या चार महिन्यात हिट अँड रनमध्ये छत्तीस जणांचा मृत्यू झालाय. एक हजार पंचेचाळीस जणांवर ड्रंक अँड ड्राईव्हची कारवाई करण्यात आली. सव्वीस अल्पवयीन वाहन चालकांवरती कारवाई झाली. वाहन परवाना नसतानाही गाडी चालवणाऱ्या दोनशे पंच्याण्णव जणांवर कारवाई करण्यात आली. ड्रंक अँड ड्राईव्ह आणि इतर केसेस Thane पोलिसांकडून दररोज नोंदवले जात आहेत. दारू पिऊन वाहन चालवणाऱ्या मद्यपींवर पोलिसांची करडी नजर असते असं पोलिसांचं म्हणणं आहे.
ज्यावेळेस आपल्याला आशंका असते की आज जास्त केसेस लोक मद्यधुंद अवस्थेत निघण्याची शक्यता आहे, विशेष करून विकेंड्सला किंवा एखादी सणवार असेल किंवा न्यू इयर असेल, होळी असेल, अशा वेळेस जास्तीत जास्त प्रमाणात जो व्हिज्युअल पोलिसिंगचा जो इम्पॅक्ट असतो त्याच्या अनुषंगाने कारवाई केली जाते. जास्तीत जास्त नाकाबंदी लावली जाते. लोकल पोलीस स्टेशन च्या मदतीने ड्रंक अँड ड्राईव्हचे केसेस आम्ही जास्तीत जास्त करत असतो.
पोलिसांसह संबंधित प्रशासनाने वेळीच कारवाईचा बडगा उगारावा तरच पुण्यासारख्या दुर्दैवी घटनेची ठाण्यात पुनरावृत्ती होणार नाही, ठाणेकरांचा घात होणार नाही. निकेश शार्दूलसह bureau report, Pudhari news, Thane.